मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकुर्डी या लहानशा गावातील श्री कांतीलाल जैन यांचे सुपुत्र श्री धीरज जैन शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दुबई येथे नोकरीच्या निमित्ताने वास्तव्यास गेले. कालांतराने ते दुबई येथे स्थायिक झाले. त्यांनी खूपच कमी वेळेमध्ये ध्येय गाठले, ते म्हणजे परदेशात नोकरी करूनही त्यांनी स्वतःची वन एक्सेल कंपनीची स्थापना केली व कंपनीच्या माध्यमातून अनेक नवयुवकांना धीरज जैन यांनी रोजगार प्रदान केला. या माध्यमातून भरपूर पैसाही त्यांनी कमावला. कालांतराने त्यांना एक मुलगा व एक मुलगी जन्माला आले. मुलगा जैनम व मुलगी जैविका अतिशय सुंदर व चाणाक्ष बुद्धीची हे मुले. बुद्धिमत्तेच्या बाबतीत तर विचारूच नका. धीरज जैन हे स्वतः संस्कारी असल्यामुळे त्यांच्या दोन्ही मुलांनाही त्यांनी चांगले संस्कार प्रदान केले. भारतीय संस्कृतीची जाणीव व देशाविषयी सन्मान या दोन्ही मुलांमध्ये होताच. आपल्या देशाविषयी त्यांना खूप आदर व प्रेम होते आणि म्हणूनच आपल्या देशासाठी काहीतरी करावे अशी इच्छा त्यांच्या मनात आली. मग काय, इच्छा तेथे मार्ग असे म्हणतात ना, आणि मार्गही सापडलाच. काही दिवसातच आईवडिलांची परवानगी घेऊन या दोन्ही चिमुरड्यांनी भारतात येण्याचे ठरविले. भारतात येऊन संकल्प केला की 50 दिवसात भारतातील अनेक शहरांमध्ये खेडोपाडी जाऊन आपल्या संस्कृतीविषयी प्रबोधन करायचे, असे या मुलांनी ठरविले. वैचारिक जागृती निर्माण करायची म्हणजेच विज्ञान प्रदर्शनी घ्यायची. विज्ञानामुळे जग किती जवळ आले आहे, विज्ञान अगदी सोप्या भाषेत इतरांना समजून सांगण्यास त्यांनी सुरुवात केली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण विदेशातून जे शिक्षण घेऊन आलोय ते भारतीय विद्यार्थ्यांपर्यंत कसे पोहोचवायचे हे इतरांना ते सांगू लागले. आणि म्हणतात ना, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते. या अनुषंगाने जैनम व जैविका हे संपूर्ण भारतभर भ्रमण करत आहेत. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे की हे दोन्हीही जैन भाऊ बहिणींचा आदर्श असंख्य विद्यार्थी घेत असल्याचे चित्र आपणास दिसून येत आहे. जैविका व जैनम यांच्या या अनोख्या कार्यामुळे भारतातून त्यांची क्रेज खूपच वाढत चालली आहे. नक्कीच त्यांची ही कामगिरी भारतातील सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरतील. चला तर मग बघूया जैविका व जैनम यांच्यासाठी मनातलं थोडंसं.
S9 TV news मुख्य संपादक कैलास शिंदे, मालेगाव.
कसं करायचं? त्यामुळे आपण आज आपल्याकडे ते आले आणि आपल्याला इतकं छान सगळं दाखवलं, तर याच्यासाठी त्या दोघांचं विशेष कौतुक आणि त्यांना कॉन्फिडन्स देणार आणि त्यांच्यासाठी सपोर्ट करणारे त्यांचे पॅरेंट्स, आणि त्याहून जास्ती कौतुक ते दुबईला राहतात पण कुठेतरी आपल्या भारतात येऊन आपल्यासारख्या अनेक शाळांमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांपर्यंत हे पोचवावं असे संस्कार त्यांना लहानपणी घरातनं मिळाले. त्यासाठी त्यांच्या कुटुंबाला सगळ्यात पहिल्यांदाच खरंच त्यांचं कौतुक करावंसं वाटतं की ही सवय जर लहानपणापासूनच की आपल्याला येतं पण आपलं ज्ञान दुसऱ्यांना दिल्याने ते वाढतं, हा जो अनुभव आज त्यांनी दिला, त्यामुळे तुम्ही देखील असे प्रयोग करा आणि तुमच्या बरोबरच ते इतर तुमच्या मैत्रिणींना, लहान बहिणींना ते पोचवत जा. आपोआप तुम्हाला प्रत्येक प्रयोग करताना प्रत्येक प्रयोगातून वेगळा अनुभव येईल.
जैनम आणि जीविका आमच्या शाळेत आले, त्यांनी आम्हाला नवनवीन प्रयोग दाखवले, त्यामागचे रिझन सांगितले आणि जैनम जीविकाचं मला हे वाक्य खूप आवडलं की I am possible. आणि मला असं वाटतं की आमच्या शाळेत असे कार्यक्रम घडत.
आमच्या शाळेत जैनम आणि जीविका आले त्याबद्दल खूप खूप त्यांचे आभार. आम्ही असेच छोटे छोटे प्रयोग करू आणि इम्पॉसिबलला पॉसिबल कसं व्हायचं हे पण आम्हाला कळलं.
आमचा आत्मविश्वासही त्यांनी वाढवला. आम्ही असे छोटे छोटे प्रयोग करत जाऊ.
जैनम आणि जीविका आमच्या स्कूलमध्ये येऊन आम्हाला शिकवलं, वेगळे वेगळे प्रयोग घेतले, त्यांच्यासाठी त्यांचे खूप आभार. आणि आम्हाला आहे ना खूप आवडलं त्यांची ऍक्टिंग, I am possible, की एवढं छान वाटलं ना की आम्हाला वाटत होतं की आम्ही ना परत असं खूप प्रयोग करावे.
जीविका खूप छान होते, त्यांनी खूप छान छान जादू दाखवले आम्हाला, त्याच्यात चांगलं वाटलं. मी पण असंच बोलावं, माझी हीच प्रेरणा आहे. त्यांचे खूप आभार, त्यांनी खूप चांगलं दाखवलं आम्हाला, जादू बघायला मिळाले. आम्ही पण घरी गेल्यावर असे प्रयत्न करू. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.